उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाच्या बाब क्रमांक 186, 188, 189, मराठी भाषा विभाग बाब क्रमांक 340, कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग विकास बाब क्रमांक 44, 45, 46 या संदर्भाने आपले विचार व्यक्त करत असताना अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्त्वाच्या विभागांवर आज या ठिकाणी सभागृहामध्ये चर्चा होते आहे. मराठी भाषा विभाग हा अतिशय महत्त्वाचा विभाग आपला आहे आणि मराठी भाषेवर अलीकडं आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये चर्चा सुरू आहे. अध्यक्ष महोदय, मराठी भाषाच्या संदर्भामध्ये मुंबई येथे आपण मराठी भाषा भवन निर्माण करतोय, पण महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मराठी भाषा भवन व्हावं अशी सूचना या निमित्तानं मला करावीशी वाटते. मराठी, हिंदी, इंग्रजी या भाषांच्या संदर्भामध्ये सुद्धा या राज्यामध्ये सभागृहामध्ये, सभागृहाच्या बाहेर चर्चा होते, मत प्रदर्शन होत आहेत. आणि मला अध्यक्ष महोदय, या चर्चेच्या संदर्भामध्ये सरकारनं हिंदी भाषेच्या संदर्भामध्ये आपल्याला आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे की हिंदी ही आपली राष्ट्रभाषा आहे का हिंदी ही भारताची ऑफिशियल लँग्वेज आहे, आणि म्हणून याच्यामध्ये सुद्धा महाराष्ट्र शासनाची काय भूमिका आहे या संदर्भामध्ये काही स्पष्टता सरकारच्या वतीनं या विधिमंडळामध्ये व्यक्त होणं आवश्यक आहे. हिंदी जर ऑफिशियल लँग्वेज असेल, जशी इंग्रजी एक ऑफिशियल लँग्वेज आहे, तर मग महाराष्ट्रामध्ये मराठी ही राज्यभाषा आहे आणि म्हणून या मराठी राज्यभाषेचा सन्मान या महाराष्ट्रामध्ये झाला पाहिजे, ही भूमिका राज्य सरकारनं अधिक तीव्रपणे या येणाऱ्या काळामध्ये घेतली पाहिजे अशी आमची मागणी आहे. अध्यक्ष महोदय, मराठी ही राज्यभाषा आहे आणि महाराष्ट्रामध्ये शाळांमध्ये मराठीचं शिक्षण दिलं जातं, इंग्रजीचंही शिक्षण दिलं जातं आणि गेल्या 75 वर्षामध्ये हिंदी ही भाषा सक्तीची व्हावी याची गरज भासली नाही अध्यक्ष महोदय. आणि मग आजच सरकारला असं का वाटलं की हिंदी भाषा ही सक्तीची केली पाहिजे? म्हणजे ज्याची आवश्यकता गेल्या 75 वर्षामध्ये कधी भासली नाही त्याची आवश्यकता आज का भासली हे सुद्धा राज्य सरकारनं स्पष्ट केलं पाहिजे. आता केंद्र सरकारचं एक धोरण असू शकतं, 3 भाषांचं सूत्र हे केंद्र सरकारनं स्वीकारलेलं आहे, मग ते राज्य सरकारनंही स्वीकारणं आवश्यक होतं का? आता त्याच्यामध्ये आंदोलनं झाली आणि त्या आंदोलनानंतर सरकारला माघार घ्यावी लागली. सरकारनं जो हिंदी भाषा सक्तीचा जो निर्णय केला तो मागे घ्यावा लागला आणि आता एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे. समिती स्थापन करण्याची आवश्यकता काय आहे अध्यक्ष महोदय? महाराष्ट्र सरकारकडं, महायुतीकडं 2/3 पेक्षा अधिक बहुमत आहे. मराठी आपली राज्यभाषा आहे आणि आपल्या राज्यामध्ये हिंदी भाषा ही सक्तीची शाळांमध्ये करण्याची जी आवश्यकता आहे याच्यावर जर आता समिती स्थापन करायची वेळ येत असेल तर मला असं वाटतं की याकडं महाराष्ट्र सरकारनं फार गांभीर्यानं पाहण्याची गरज आहे आणि ही भूमिका सुद्धा या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये त्यांनी स्पष्ट करायला हवी हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगावंसं वाटतं. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, शाळा या बंद होत चाललेल्या आहेत, मराठी शाळा बंद होत चाललेल्या आहेत आणि म्हणून या सगळ्या वादामध्ये न पडता मराठी भाषा ही कशी अधिक सशक्त करता येईल. वाचनालय ही बंद होत चाललेली आहेत. वाचनालय संस्कृती जी आहे या वाचनालयाच्या संस्कृतीला कुठेतरी शासनाकडनं आधार मिळत नाही आहे. नवे वाचनालय मंजूर होत नाहीत, जुन्या वाचनालयाला आर्थिक सहाय्यता मिळत नाही आहे. <coughs> अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती आहे की वाचेल तो वाचेल असं आपण म्हणतो, पण जर वाचनालयाच्या या व्यवस्थेला जर शासनाचं पाठबळ जर मिळणार नसेल, पुस्तकाचं गाव ही योजना आपण जाहीर केली आणि त्याचं स्वागत आहे, पण त्याही योजनेचं पुढं काय झालं? एखादं गाव आपण निर्माण करून फक्त थांबलो, पण त्या योजनेचा विस्तार हा अजूनही होऊ शकलेला नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, शासनाचं लक्ष याकडं या निमित्तानं मी वेधू इच्छितो. म्हणून वाचनालयाचे जे प्रश्न आहेत, वाचनालयाच्या चळवळीच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या देखील शासनानं या अर्थसंकल्पामध्ये अंतर्भूत करायला हव्यात, त्यांच्या धोरणांमध्ये त्याची अंमलबजावणी करायला हवी, हे मुद्दामून मला या निमित्तानं आपल्याला सांगावंसं वाटतं. अध्यक्ष महोदय, <coughs> कृषीच्या संदर्भामध्ये चर्चा होते, कामगार, ऊर्जा, उद्योग, गृह या सगळ्याच संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय मला आपल्याला या ठिकाणी शासनाचं लक्ष वेधायचं आहे. अध्यक्ष महोदय, गृह विभागाच्या संदर्भामध्ये आज कायदा आणि सुव्यवस्था याची काय अवस्था आहे या संदर्भामध्ये रोज चर्चा होते. गुन्हेगारी वाढत चाललेली आहे अध्यक्ष महोदय, गुन्हे वाढत चाललेले आहेत. या सगळ्याच संदर्भामध्ये शासनानं अधिक गांभीर्यानं कामकाज करायला हवं. खरं म्हणजे एखादा गुन्हा घडल्यानंतर त्याच्यामध्ये कार्यवाही फक्त करणं एवढंच शासनाचं काम नाही आहे, तर गुन्हे होणार नाहीत यासाठी व्यवस्था काय करते अध्यक्ष महोदय हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून आकडेवारी जर आपण पाहिली तर 2023 या सालामध्ये राज्यामध्ये 1,23,268 गुन्हे नोंदवले गेले. यात 64,729 चोरी, 24,028 बलात्कार, 14,004 खून, 10,509 दरोडे आणि 8,765 घरफोड्या याचा समावेश आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून महाराष्ट्र जी आर्थिक राजधानी आहे त्याचं रूपांतर कुठेतरी गुन्हेगारीची राजधानी झाली आहे की काय असा भास व्हावा अशी परिस्थिती अध्यक्ष महोदय कायदा आणि सुव्यवस्थेच्या संदर्भामध्ये या ठिकाणी बनलेली आहे. अध्यक्ष महोदय, लातूर जिल्ह्यामध्ये नेहमीच सामाजिक आणि जातीय सलोखा जपणारा जिल्हा म्हणून लातूर जिल्हा हा ओळखला जातो. पण लातूरमध्ये देखील काही गंभीर घटना घडलेल्या आहेत आणि सभागृहाचं लक्ष मी या निमित्तानं वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, 12 डिसेंबर 2024 रोजी बाबळगाव येथील 71 वर्षीय बशीर मदरसाब शेख याचा खून करून त्याचे हातपाय कापून फेकण्यात आले. अध्यक्ष महोदय, याचा अजूनही तपास संपलेला नाही, <coughs> दोषी यांना अटक करण्यात आलेली नाही. 29 सप्टेंबर 2024 रोजी औसा लातूर रस्त्यावर जातीवाचक शिवीगाळ करून <coughs> दुचाकीला धडक दिल्यामुळे एका महिला आणि लहान मुलीचा मृत्यू झाला. 8 ऑक्टोबर 2024 रोजी लातूर शहरातील बसस्थानकाजवळ मोटरसायकल कट मारल्यामुळे एक तरुण ठार झाला. 10 ऑक्टोबर 2024 रोजी गंजगोलाई परिसरामध्ये आणखी एका युवकाचा खून झाला. 29 जुलै 2024 रोजी विवेकानंद शैक्षणिक संकुलातील राजमाता जिजाऊ वसतिगृहात सातवीच्या विद्यार्थ्याचा अरविंद खोपे संशयास्पद मृत्यू झाला, ज्याची निष्पक्ष चौकशी होणे आवश्यक आहे. त्या चौकशीचंही काही आम्हाला कळत नाही. 30 मार्च 2024 रोजी भाग्यश्री सुळे या विद्यार्थिनीचा पुणे येथे अपहरण करून खून झाला, त्याचीही चौकशी संत गतीनं सुरू आहे. बाळू डोंगरे यांच्या शरीरावर मारहाणीच्या खुणा आढळल्या असून त्याचाही संशयास्पद मृत्यू लातूर शहरात झाला.
नितीन देशमुख आलेले आहे ना, नितीन देशमुख त्यांना
आणि मे महिन्यामध्ये शहरातील आमिर पठाण यांना चा छळ करून त्याला आत्महत्येला प्रवृत्त करण्यात आलं, त्याची सुद्धा चौकशी अध्यक्ष महोदय या ठिकाणी सुरू आहे. याचा कुठलाही अजून निष्कर्ष लागलेला नाही आहे आणि म्हणून गृह खात्याला मला असं वाटतं या संदर्भामध्ये काही ठोस पावलं उचलण्याची आवश्यकता आहे. ती पावलं उचलण्यात येत नाहीत अध्यक्ष महोदय, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं आहे.
त्याच्यानंतर आहे ना,
त्याचबरोबर अवैध वाहतूक सुरू आहे, अवैध धंदे सुरू आहेत, मटका आहे, गुटखा आहे, ऑनलाईन बेटिंग, ऑनलाईन गॅम्बलिंग, या सगळ्या क्षेत्रामध्ये मला असं वाटतं अध्यक्ष महोदय हजारो कोटी रुपये याचे अपहार होत चाललेले आहेत आणि तिथंही शासनाचं कुठेही लक्ष आहे असं आम्हाला जाणवत नाही.
आता किसन कथोरेंच्या ऐवजी कालिदास कोळंबकरांना माझा आता भाजपचा नंबर आहे. त्याच्यानंतर तुमचा आहे काका भास्कर जाधव. नंतर हे दिलीप लांडेंच्या जागेवर माझं नाव करून द्या.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र सरकार हे भारत देशामध्ये अग्रसर असं अग्रगण्य असं राज्य म्हणून आपण ओळखतो आणि असं सरकारकडनं सांगण्यात येतं, पण कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये कुठेही काही तसं दिसतंय असं आम्हाला जाणवत नाही अध्यक्ष महोदय, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं आहे.
चालू आहे कालिदास कोळंबकर आहे ना, भास्कर जाधव. कालिदास कोळंबकर नंतर भास्कर जाधव. म्हणजे दिलीप काकांना बोलायचं असेल तर
अध्यक्ष महोदय, लातूर जिल्ह्यामध्ये अनेक पोलीस चौक्या आहेत, पोलीस ठाणे आहेत, याचाही विकास होणं अजून प्रलंबित आहे, त्यालाही निधी देण्याची अध्यक्ष महोदय आवश्यकता आहे. लातूर ग्रामीण पोलीस स्टेशन याचा विकास होणं अत्यावश्यक आहे. लातूरमध्ये ज्या आमच्याकडं औद्योगिक वसाहती आहेत त्या ठिकाणी सुद्धा कायदा आणि सुव्यवस्थेची अडचण आहे, तिथं काही चौक्या राज्य सरकारनं या ठिकाणी विकसित करणं गरजेचं आहे. रेणापूर तालुक्यामध्ये पानगाव इथं अनेक मागच्या काळामध्ये दंगली झाल्या आणि तिथं एक पोलीस स्टेशन, पोलीस चौकी व्हावी अशी अध्यक्ष महोदय मागणी मागच्या काळामध्ये राहिली, ती सुद्धा मागणी अजूनही प्रलंबित आहे अध्यक्ष महोदय, हे मला आवर्जून या ठिकाणी आपल्याला सांगावंसं वाटतं. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, कृषी या विभागाअंतर्गत ज्या काही योजना आता राज्य सरकारकडनं राबवण्यात येत आहेत, अध्यक्ष महोदय, आपण आता पाहताय की शेतकऱ्याची काय अवस्था आहे. शेतकऱ्याच्या शेतीला खूप अडचणीतनं जावं लागतंय. शेतीमालाला अध्यक्ष महोदय भाव नाही आहे, सोयाबीनला भाव नाही आहे, कापसाला भाव नाही आहे, तुरी उडद या आयात केल्या जातात अध्यक्ष महोदय, तेल आयात केलं जातं. आणि मग कुठंतरी भारत सरकारचं, महाराष्ट्र सरकारचं कृषीविषयक धोरण चुकतंय की काय अशी शंका किंवा प्रश्न उपस्थित व्हावा अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. अध्यक्ष महोदय, सोयाबीन खरेदी करणार म्हणून शासनानं सांगितलं, सोयाबीन खरेदी करण्याचा कालावधी त्यांनी ठरवला, पण अजूनही पूर्णपणे सोयाबीनची खरेदी झालेली नाही आहे. अजूनही शेतकऱ्याच्या घरामध्ये किंवा शेतामध्ये सोयाबीन पडून आहे. खरेदी केंद्र सुरू झाले, अनेक अडचणी तिथे निर्माण झाल्या. खरेदी केंद्र त्याचा जो काही कार्यकाळ होता खरेदीचा तो संपला आणि शेतकऱ्याच्या आत्महत्या अध्यक्ष महोदय अजून थांबलेल्या नाही आहेत. दररोज शेतकरी आत्महत्या करतोय. आपण अहमदपूर तालुक्यामध्ये हडोळती या गावातल्या शेतकऱ्याचा व्हिडिओ पाहिला, अंबादास पवार. काल आम्ही लातूरमध्ये हडोळती इथे जाऊन त्याची भेट घेतली. त्याची काय मागणी आहे अध्यक्ष महोदय अंबादास पवार यांची? शेतकऱ्याचं कर्ज माफ करा. महायुतीनं निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणार अशी घोषणा केली. काही अडचण आहे? शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणार म्हणून अशी घोषणा केली आणि ती घोषणा पूर्ण करायला पाहिजे अध्यक्ष महोदय. का हे सरकार ही घोषणा पूर्ण करत नाही? का शेतकऱ्याला अजूनही ताटकळत वाट पाहावी लागते कर्जमाफीची? महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर आलं होतं आणि महाविकास आघाडीच्या सरकारनं, आपल्याला कल्पना आहे अध्यक्ष महोदय, महाविकास आघाडीच्या मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा निर्णय तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेजी यांनी घेतला. हे आपल्याला याची कल्पना आहे. त्याची अंमलबजावणी सुरू केली. हजारो कोटी रुपयाचं कर्ज महाविकास आघाडीच्या सरकारनं त्या काळामध्ये माफ केलं आणि लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी देखील तो शब्द दिला होता, त्या शब्दाचं पालन केलं. पण महायुतीनं त्यांच्या निवडणुकीचं जे काही वचन त्यांनी दिलं होतं त्यांनी ते वचन अजूनही अद्यापही पूर्ण केलेलं नाही आहे. आम्ही ही आठवण करून देऊ इच्छितो अध्यक्ष महोदय की शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं पाहिजे, शेतकऱ्याला हमीभाव दिला पाहिजे. सोयाबीनचे जे आज भाव आहेत अध्यक्ष महोदय, 4800 रुपये आपण हमीभाव देतो, खरेदी किती भावानं होते? 4000 रुपयांनी होते. 4000 रुपयांनी सुद्धा ती खरेदी तशी होत नाही. आणि म्हणून शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे की हमी भाव तुम्ही द्या आणि त्या भावामध्ये वाढ करा. मला आठवतंय राज्याचे मुख्यमंत्री यांनी असं सांगितलं होतं की शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही दुप्पट करू.
शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू. पण शेती आता अशी झाली आहे की उत्पन्नामध्ये वाढ होत नाही, भावामध्ये वाढ होत नाही आणि म्हणून शेतीमधून जी काही आपल्याला उत्पन्न होत आहे त्याच्यामध्ये दिवसेंदिवस घट होत चाललेली आहे. आणि म्हणून मला अध्यक्ष महोदय, सरकारनं या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये ही जी काही चर्चा होते, शेतीमालाचे भाव हे वाढवले पाहिजेत, मग सोयाबीनचे भाव वाढवले पाहिजेत, कापसाचे भाव वाढवले पाहिजेत. आणि हे जे काही धोरण आहे जे आपण तेल आयात करतोय परकीय देशातनं, तर त्या संदर्भामध्ये सुद्धा काही केंद्र सरकारला सूचना करून, विनंती करून त्यात काही बदल आपल्याला करावे लागतील का, ह्या संदर्भामध्ये सुद्धा विचार विनिमय होण्याची अध्यक्ष महोदय आवश्यकता आहे. एवढंच नव्हे तर आता लातूरमध्ये उदाहरणार्थ मराठवाड्यात, आणि मग लातूर असेल, जालना असेल आणि नांदेड असेल, परभणी असेल, हिंगोली, धाराशिव इथं डाळमिल खूप आहेत. आता तुरी ह्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्याच्या तुरी बाजारात येऊन त्या डाळमिलला प्रक्रियेला येत नाहीत अध्यक्ष महोदय. आता तुरी कुठून येतात? आफ्रिकेतून येतात, कॅनडातून येतात, ऑस्ट्रेलियातून येतात. या तुरी आता आपल्या भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये येतात आणि आपल्या मराठवाड्यातल्या ज्या काही मिल आहेत त्या परदेशातल्या तुरीवर आता प्रक्रिया होते. ही बाब अतिशय गंभीर आहे अध्यक्ष महोदय, आणि मला आपल्याला सरकारलाही विनंती करायची आहे, या ज्या काही केंद्र सरकारची काही धोरणं आहेत याच्यामध्ये आपल्याला काही इथून शिफारशी कराव्या लागतील. शेवटी महाराष्ट्रातला शेतकरी, महाराष्ट्रातला शेतीवर आधारित असणारा उद्योग हा जर टिकवायचा असेल तर महाराष्ट्र सरकारला पुढाकार घ्यावा लागेल आणि भारत सरकारशी या संदर्भामध्ये चर्चा करावी लागेल, तरच खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला मदत होईल, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगावंसं वाटतं. अध्यक्ष महोदय, ऊर्जा विभागाच्या संदर्भामध्ये आज विजेचे दर जे आहेत ते विजेचे दर परवडणारे नाही आहेत अध्यक्ष महोदय. आज जो रहिवास दर आहे तो साधारणतः 5 रुपयापासून 15 रुपयापर्यंत. आज ही स्मार्ट मीटरच्या नावाखाली दरवाढ होते, हा भुर्दंड सामान्य माणसाला या ठिकाणी बसतोय आणि म्हणून या विजेच्या क्षेत्रामध्ये जे दिवसेंदिवस खाजगीकरण होत चाललेलं आहे अध्यक्ष महोदय, ही सुद्धा चिंतेची बाब आहे आणि याकडे सुद्धा मी शासनाचं लक्ष वेधू इच्छितो.
कालिंदास कोळंबकरचं नाव लिहिलेलं आहे.
कारण जे मीटर जुने आहेत ते मीटर चांगले आहेत, पण ते मीटर सुद्धा बदलावेत आणि स्मार्ट मीटर आता लावावेत अशी सक्ती अध्यक्ष महोदय या ठिकाणी केली जाते.
हा, त्याच्या जागी कालिंदास कोळंबकर.
सक्तीवरनं मला अध्यक्ष महोदय असं आठवलं की शक्तिपीठ महामार्ग हा जो आता महाराष्ट्र सरकार आणू पाहतंय, महाराष्ट्रातल्या 12 जिल्ह्यातनं हा शक्तिपीठ महामार्ग जातोय, लातूर जिल्ह्यातनं सुद्धा तो जातोय आणि लातूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी शक्तिपीठ महामार्गाला विरोध दर्शवला अध्यक्ष महोदय, आणि त्यांनी मोजणी होऊ दिली नाही. सरकारचे अधिकारी मोजणी करण्याचा प्रयत्न करतायत पण त्यांनी मोजणी होऊ दिलेली नाही. आणि त्याचं कारण काय अध्यक्ष महोदय, तर जे दर सरकार देतंय त्या शेतीच्या जमिनीचे ते दर अतिशय तुटपुंजे आहेत, ते शेतकऱ्याला मान्य नाहीत. बागायती कोरडवाहू जमीन ही सगळी जी सिंचनाखाली जमीन आहे ती जमीन त्यांची सगळी चाललेली आहे. आणि अध्यक्ष महोदय, काही शेतकरी तर भूमिहीन होत आहेत. मग हा जो शक्तिपीठ महामार्ग आहे, शेतकऱ्यांना भूमिहीन करून आपल्याला हा शक्तिपीठ महामार्ग विकसित करायचा आहे का अध्यक्ष महोदय, हा देखील प्रश्न आहे. आणि महाराष्ट्र सरकारचा हा जो काही शक्तिपीठ महामार्ग आहे तो आता सक्तीपीठ महामार्ग बनलाय. सक्तीपीठ महामार्ग ही शक्ती नाहीये अध्यक्ष महोदय, सक्ती आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या सक्तीला शेतकरी विरोध करतोय हे सरकारच्या अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून मी लक्षात आणून देऊ इच्छितो. आणि म्हणून महाराष्ट्र सरकारने याचा पुन्हा विचार करावा. शेतकऱ्याच्या जीवावर उठून एखादा विकासाचा प्रकल्प करण्याची काही आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय, असं आम्हाला वाटत नाही. अध्यक्ष महोदय, अनेक विभागांवर या ठिकाणी चर्चा आहे. कामगारांच्या संदर्भामध्ये अनेक अडचणी आहेत. कामगारांच्या संदर्भामध्ये राज्य सरकार ज्या आर्थिक तरतुदी करतं अध्यक्ष महोदय, त्या फार तुटपुंज्या आहेत. कामगारांसाठी ज्या व्यवस्था आपल्याला या राज्यामध्ये विकसित करायच्या आहेत, उभ्या करायच्या आहेत, त्या कुठेही दिसत नाहीत अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आपण महाराष्ट्रामध्ये कुठेही जा, म्हणजे अगदी लातूरचं मी उदाहरण आपल्याला देऊ इच्छितो की लातूरमध्ये कामगाराला जो थांबा लागतो तोही थांबा अजून आपल्याकडे विकसित झालेला नाही आहे. कामगारांना आपण बळ द्यायचं म्हणतो, यंत्रसामग्री कामगारांसाठी आपण देतो, पण त्याच्यातही किती भ्रष्टाचार होतोय, त्या याद्या कशा तयार होतात, त्या याद्या आणि ते नियम याच्याही खोलात जाण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. म्हणजे जो मूळ कामगार आहे तो वंचित राहतोय, मात्र तोंड बघून याद्या तयार करायच्या आणि त्याला यंत्रसामग्री द्यायची, अनुदान द्यायचं असा उद्योग अध्यक्ष महोदय या राज्यामध्ये सुरू आहे. त्याला ही या ठिकाणी कुठेतरी थांबवण्याची गरज आहे हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगावंसं वाटतं. अध्यक्ष महोदय, या चर्चेमध्ये सहभागी होत असताना मला आपल्याला आणखी एक जो मुद्दा या ठिकाणी <coughs> निदर्शनास आणून द्यायचा आहे तो म्हणजे उद्योग विभागाच्या संदर्भामध्ये <coughs> विशेषतः लातूर येथे उद्योग विभागानं अनेक औद्योगिक वसाहती विकसित केलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, लातूर जिल्ह्यामध्ये चाटा, भोयरा, अंकोली या परिसरामध्ये औद्योगिक वसाहत <coughs> याच्याशी जागा संपादित करण्याची योजना उद्योग विभागाची आहे, पण ती अजून पूर्ण झालेली नाही. त्यामुळं महाराष्ट्र शासनाला विशेषतः उद्योग विभागाला माझी अशी विनंती आहे की याकडे अधिक लक्ष देऊन ती जागा आपल्याला कशी संपादित करता येईल आणि उद्योग तिथं कसे उभे करता येतील या संदर्भामध्ये त्यांनी उपाययोजना कराव्यात. एवढंच नव्हे तर आता एक ट्रक लॉजिस्टिक पार्क हा लातूर जिल्ह्यासाठी आवश्यक आहे आणि म्हणून हा जो मुंबईहून दिल्लीला रस्ता जातोय लातूर, नांदेड, धुळे या मार्गाने, तर त्या रस्त्यावर आपल्याला हे लॉजिस्टिक पार्क, ट्रक टर्मिनस हे तिथं विकसित होणं अति आवश्यक आहे. त्याकडेही शासनानं <clears throat> लक्ष द्यावं अशी माझी विनंती आहे. आणि म्हणून या सगळ्या संदर्भामध्ये महाराष्ट्र शासनानं या अर्थसंकल्पामध्ये जे काही पुरवण्या मागण्या सादर केलेल्या आहेत, अध्यक्ष महोदय, या पुरवण्या मागण्याच्या संदर्भामध्ये ज्या सूचना या ठिकाणी विरोधी पक्षाकडनं होत आहेत, विरोधी पक्षातल्या सदस्यांकडनं होत आहेत, त्या सूचनांचा अंतर्भाव या महाराष्ट्र शासनाच्या अर्थसंकल्पीय तरतुदीमध्ये असावा एवढी विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो.
अध्यक्ष महोदय, गृह विभागावरती भाग क्रमांक 16वरती मी चर्चा करण्यासाठी मी उभा आहे. मी मनापासून आपले आभार मानतो. बरेच दिवस हा पोलीस हाऊसिंगचा जो प्रश्न आहे, मुंबई शहरातील 92 एकर जमिनीवरती हे बीडीचाळीचं शासनाने डेव्हलपमेंट चालू केलं. आज एकूण नाही म्हणतं तरी 2224 पोलिसांना आधीचं जे गव्हर्नमेंट होतं ह्या गव्हर्नमेंटनी पोलिसांना 50 लाखाचं 500 कार्पेट देतो असं सांगितलं. त्यावेळीचे मंत्री आमचे मित्रच होते, त्यांनाही मी विनंती केली तर काही करा, तर हे जे 50 लाखाचं जे अमाऊंट आहे ती कमी करा. त्यावेळीचे मंत्री महोदयांनी तयार नाही, करीत हे प्रपोजल होऊ शकत नाही अशा पद्धतीने सांगितल्यानंतर मी त्यांना विनंती काही करा, मी मित्र म्हणून तुम्हाला सांगण्यासाठी मी आलो आहे, तरी ते ऐकायला तयार नाही. शेवटी नाईलाजाने माझ्या नायगावमध्ये मला उपोषणाला बसावं लागलं. 2 दिवस उपोषण केलं, 2 किलो वजन कमी झालं, पण 25 लाख कमी झाले. किती भास्करराव? 25 लाख. आणि नंतर उपोषण सोडण्यासाठी मी देवेंद्रजींना फोन केला, साहेब 5 मिनिटं येऊन जा, माझं ऐकून घ्या ना, आता ऐकून घ्या ना, ह्या दुनियेमध्ये अशक्य हे काही नाहीये. माझं भास्करराव मला एवढंच सांगायचं आहे, ह्या दुनियेमध्ये अशक्य असं काही नाहीये आणि हे माझ्या जीवनात तर नाहीच आहे. माझा इतिहास तुम्हाला माहिती आहे, आणि काय सांगू. परंतु परिस्थिती अशी आहे, ज्यावेळी ह्या देवेंद्रजींना मी फोन केला त्यावेळी देवेंद्रजींनी मला सांगितलं, कालिदासजी मी पुन्हा सातारा आणि कोल्हापूरला जात आहे, 2 दिवस मी मुंबईमध्ये नाही आहे. त्यावेळी साहेबांना मी सांगितलं, साहेब 2 दिवस तुम्ही नाही ना, तुम्ही ज्या दिवशी याल त्या दिवशी मी उपोषण सोडणार. तर साहेबांनी परत फोन करून सांगितलं की जाताना करिता 2 मिनिटं मी थांबतो. आणि 2 मिनिटात त्यांनी उपोषण केलं. मी जाताना एवढंच सांगितलं, त्यांना साहेबांना की साहेब जे पोलीस हाऊसिंगच्या बाबतीमध्ये काही गोष्टी मला तुम्ही ज्या सांगितल्यात त्या मी जनतेला सांगितल्या नाही आहेत, त्या बाबतीत तुम्ही सुद्धा विचार करा. त्यावेळी साहेबांनी अजून 10 कमी 15 लाखात 500 कार्पेट 2224 पोलिसांना साहेबांनी दिलं. आधीच्या गव्हर्नमेंटने नाही दिलं, जे आहे ते आहेच, पण त्यावेळी पोलीस बांधवांना दिलं 15 लाखात 500 कार्पेट. त्यामध्ये 500 ज्या रूम होत्या अपात्र होत्या साहेब, त्या पात्र करून मी घेतल्या आणि त्यांची अजून लॉटरी निघत नाही आहे. त्यांना सांगितलं आहे की तुम्हाला जो खर्च आहे बांधकामाला तो खर्च तुमच्याजवळ घेऊन असं सांगितलं 500 पोलिसांना, ते पण अजून होत नाही आहे. माझी देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, त्यांना हे काम करायची मनापासूनची इच्छा आहे, परंतु काही अधिकारी जाणून बुजून खो घालण्याचा प्रयत्न करतायत.
5 वाजता ना, याच्यानंतर जाधव साहेब घेतील ना.
मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की भविष्य काळामध्ये तुम्ही ज्या पद्धतीने तुम्ही सुखाने राहा, तुमची बायका सुखाने राहिली पाहिजे, परंतु ज्यांच्या खांद्यावरती तुम्ही उभे राहून हे ॲडमिनिस्ट्रेशन सांभाळता ते पण सुखी राहिले पाहिजे, ते पण सुखी राहिले पाहिजे.
5च्या पहिले जाईल मी. हे आपलं हे 5 वाजेपर्यंत चालेल.
आणि त्या पद्धतीने मी त्यांना सांगितल्यानंतर हे कामाला ही गती आली. आणि आज नाही म्हटलं तरी आज 3 मीटिंग झाल्या, 3 मीटिंगमध्ये पॉझिटिव्ह रिपोर्ट आलाय. माझे देवेंद्र एवढे काही करा, जास्तीत जास्त लवकर जाहीर करा, नाही तर परत मला एखादं उपोषण घ्यावं लागेल. कारण हा पोलीस बांधवांचा हा जो प्रश्न आहे, भास्करराव ऐका ना जरा, तुमची भाषणं अध्यक्ष आमचे आहे तो, परंतु भास्करराव तुमची भाषणं आम्ही कान देऊन ऐकतो. आणि अशा पद्धतीने अध्यक्ष महोदय, मी अध्यक्ष महोदयांना सांगतो, बाबा अध्यक्ष महोदय, हा प्रश्न जिवंत प्रश्न आहे. ह्या मुंबई शहरामध्ये नाही म्हणते एकूण पोलीस बांधव 51,000 आहेत आणि ह्या महाराष्ट्रामध्ये 1,90,000 पोलीस आहेत. आणि अशा पद्धतीने पोलीस बांधवांचे हे जे प्रश्न आहेत हे देवेंद्रजी सोडावे अशी माझी त्यांना मनापासूनची इच्छा आहे. आणि एक माझं स्वप्न आहे, ते अशक्य ह्या दुनियेमध्ये काही नाहीये, देवेंद्रजींची मनापासूनची इच्छा आहे, पण हे काम होऊ शकेल एवढीच मी आजच्या प्रश्न अपेक्षा करून आजच्या ह्या मला भाषण करायला अध्यक्ष महोदय आपण संधी दिली. नावाबद्दल मी सांगत नाही कितवं नाव होतं काय, पण आपण मला भाषण करायला संधी दिल्याबद्दल मी मनापासून अंतकरणापासून मी आपले आभार मानतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जाधव साहेब.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये गृह, दुग्ध विकास, पशुसंवर्धन, कृषी, मत्स्य व्यवसाय.